नमस्कार टीचर्स, जसं की आपण पण प्लॅन करत आपल्या ऑफलाईन किंवा ऑनलाईन टीचिंगसाठी आणि त्याचमध्ये आपण पूर्ण सेटअप करत आहात आणि आपण प्लॅन करत आहात आपल्याला कॅमेरा कोणता रिक्वायरमेंट असतं, ते एक महत्त्वपूर्ण क्वेश्चन मार्क असतं की आपली क्वालिटी कसं आपल्याला भेटणार आणि आपण जे कॅमेरा सिलेक्ट करायचं ते कसं सिलेक्ट करायचं. ते हे व्हिडिओ आज होणार आहे त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे क्वालिटीच्या किंवा एक परफेक्ट जे व्हिडिओ क्वालिटी पाहिजे त्याचमध्ये बऱ्याच लोकांना जे प्रॉब्लेम येतात, हा व्हिडिओ आज त्यांच्यासाठी होणार आहे. Because की आज हा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे का की ज्यांना रिक्वायरमेंट आहे best quality, best features with the quality of single hand camera access आप या कॅमेरावरून आपण करू शकता. म्हणजे आज मी घेऊन आलो आहे कोणता बेंचमार्कचा 4K PTZ कॅमेरा. तो काय आहे ते आज आपण पाहूया आणि याच्या मार्केटमध्ये भरपूर डिमांड का आहे, कशासाठी आहे ते पण आज पाहूया आपण. जसं की मी आहे आपल्या ऑफिसमध्ये, म्हणजे आपली जे ब्रांच आहे मोहम्मदवाडी महाराष्ट्रामध्ये. मी संदीप धीवर सगळ्यांच्या स्वागत करतोय स्मार्ट इन्फोविजन पुण्यावरून. जसं की ही मी सेटअप केला आहे की आपला हा बेंचमार्कचा सिग्मा AI 7 Pro panel आहे, म्हणजे मी आपल्या स्टुडिओमध्ये आहे आणि जे मी व्हिडिओ बनवतात आहे तो आहे कॅमेरा कोणता, Benchmark 4K PTZ कॅमेरा. आता याच कॅमेरावर आपण आज पाहणार की आपण कसाप्रमाणे या कॅमेरेचा यूज करून आपण आपली व्हिडिओला क्वालिटी आणि एक ॲडव्हान्स लेवलचा परफॉर्मन्स देऊ शकता. जसं की मी आहे इथे आपल्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये. आता मला सिलेक्ट करायचं आहे की हा पूर्ण डिजिटल बोर्ड फक्त दाखवायचा आपला मुलांना, ते मी काय करणार, फक्त एक सिंगल क्लिक करून मी ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे zoom and zoom out, zoom in zoom out याचमध्ये दिला आहे, ते आपण स्वतः पण पाहू शकतो की आपण easily zoom in zoom out पण करू शकतो या कॅमेरावरून. म्हणजे हा आहे बेंचमार्कचा 4K PTZ कॅमेरा. आता याचमध्ये मला सिलेक्ट करायचं आहे की हा पूर्ण फ्रेम मला पाहिजे, तर मी आरामात याला ॲडजस्ट करू शकतो या रिमोटवरून. बघा, आणखी वाढवायचा असेल तर मी वाढवू शकतो आणि प्रॉपरली एक आपला शेप देऊ शकतो, म्हणजे जे आपल्याला रिक्वायरमेंट आहे, जेवढा आपल्याला शिकवायचं आहे. हा एक झाला. त्यानंतर याच कॅमेरामध्ये आणखी काय आहे की हा 12x zoom आहे आणि 16x optical zoom आहे. म्हणजे याचमध्ये आपण प्रॉपरली कॅमेऱ्याला यूज करू शकतो झूम इन झूम आउटसाठी. आणखी जसं की हा 4K PTZ कॅमेरा आहे. 4K म्हणजे काय, 4K PTZ pin tilt zoom, म्हणजे याला मी इझिली ॲक्सेस करू शकतो, म्हणजे 360 रोटेट करू शकतो इझी, आपण पाहू शकतो. बघा, आपण ऑफलाईन किंवा ऑनलाईनमध्ये पण आहे तर आपण इझिली ॲक्सेस करू शकतो या कॅमेरेला, जसं आपल्याला पाहिजे तसं आपण इझिली अपग्रेड करू शकतो. जर आपल्याला खालती दाखवायचं असेल तर आपल्याकडे ऑप्शन पण आहे की आपण याचमध्ये अप अँड डाऊन बटन दिलं आहे, ते आपण पाहू शकतो. जसा पाहिजे आपण तसाप्रमाणे आपण याला इझिली ॲक्सेस करू शकतो. वर पाहिजे आपण वर करू शकतो. म्हणजे जसं आपल्याला दाखवायचं असेल त्याप्रमाणे आपण या कॅमेरेचा वापर करू शकतो. आणखी याचमध्ये जे आहे बरंच असंच काही ऑप्शन्स आहे, म्हणजे की मी या कॅमेरेला पूर्ण फक्त ओनली रिमोटवर ॲक्सेस करत आहात, म्हणजे मला कोणताही मेमरी कार्ड, कोणताही कॅप्चर कार्ड, कोणताही ऑपरेटर ठेवायची काही गरज नाही. आणखी याचमध्ये आपल्याला कोणताही बॅटरीची रिक्वायरमेंट नाही, म्हणजे आपण जे जेव्हा रेकॉर्ड करणार त्याचमध्ये आपल्याला काही हेडेक नाही येणार की आपल्याला विचार करायचा आहे की आपल्याला बॅटरी चेंज करायचं आहे, कोणाला शिफ्ट करायचं आहे, असं काही नाही. फक्त आपण या सिंगल रिमोटवरून, म्हणजे कोणता कॅमेरा आहे, बेंचमार्कचा 4K PTZ कॅमेरा, आणि ह्याच रिमोटवरून आपण पूर्ण क्लासला ॲक्सेस करू शकतो, पूर्ण कॅमेऱ्याला ॲक्सेस करू शकतो ॲट अ टाईम. आणखी 24x7 लाईव्हसाठी आपण याला यूज करू शकतो. त्याचमध्ये जे हार्डवेअर क्वालिटी दिली आहे ते वेगळीच आहे, म्हणजे आपण 24x7 पण लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी यूज केलं तरी पण त्याचा हार्डवेअरमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणखी त्याचमध्ये जे हीटिंग वगैरे तुम्हाला बऱ्याच कॅमेऱ्यामध्ये बघायला भेटतं, त्याच हीटिंग पण तुम्हाला याच कॅमेऱ्यामध्ये भेटणार नाही. आणखी याच कॅमेरावरून मी जसं की आहे हा सांगितलं तुम्हाला की जसं की याचमध्ये आपण एक प्रॉपरली वेमध्ये कॅमेऱ्याला वापर करू शकतो. आणखी जर आपल्याला अजून काही दाखवायचं आहे, जसं की मी आहे एक सेटअपवर हा होता आणि दुसरा सेटअप इथे आहे, तर मी एक प्रॉपरली जे आहे आपला सेटअप ते आपण आपल्या हिशोबाने आपण सेटअप करू शकतो. म्हणजे याचमध्ये कसं आहे की आपण वेगळे वेगळे सेटअप पण आपण इझी करू शकतो. म्हणजे आपली एक या दोन क्लास आहे त्याचमध्ये आपल्याला अँगल वगैरे चेंज करायचा आहे, ते मी आता डायरेक्टली काय करतोय, प्रीसेट करतोय. म्हणजे एक वर मी सेट केला की प्रीसेट ऑप्शन पण आहे, इथे आपल्याला दिसत असेल प्रीसेटचा ऑप्शन आहे. म्हणजे या प्रीसेट लावून मी वेगळे वेगळे आपले जे क्लास आहे त्यांना अँगल वाईज सिलेक्ट करू शकतो की मला कोणत्या अँगलने मला प्रिपेअर करायचं आहे. आता मी कंटिन्यू इथे व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. जसं की मी आहे याच एक सेटअपवर, आणखी जे दुसरा सेटअप आहे तो आहे कुठे, ते आहे इथे आपण पाहू शकता या साईडला बघा. आता या साईडला आहे, मी याला सेट करायचा असेल आरामात आपल्या हिशोबाने याला ॲडजस्ट करू शकतो. जर मी प्रीसेट केला 2, म्हणजे आता मी 2 प्रेस केला की म्हणजे याचवर डायरेक्टली येऊ शकतो. असंच याचमध्ये किती आहे, 9 बटन्स आहे. ते 9 बटन्स मी वापरून आपले जे प्रीसेट्स आहे ते इझी कव्हर करू शकतो. म्हणजे एकाच रिमोटवरून आपल्याला कोणाची गरज नाही पडणार आणि जे क्वालिटी आपल्याला पाहिजे, जसं की हा 4K PTZ कॅमेरा आहे, त्याचमध्ये पण आपण एक प्रॉपर वेमध्ये आपण व्हिडिओला रेकॉर्ड करू शकतो. जसं की मी आता या सेटअपवर आलो आहे. असंच आपण 9 प्रीसेट्स लावू शकतो यासमध्ये. जर आपल्याला पॉडकास्ट वगैरे पण करायचं असेल तर आपण पॉडकास्ट करू शकतो. आणखी यासमध्ये जे आपल्याला महत्त्वाचं असतं, काय <coughs> लोक विचारतात की यासमध्ये लेन्स कोणता आपण वापरतात. आता यासमध्ये जे आपण लेन्स वापरतात ती आहे सोनीचा लेन्स. कोणता लेन्स? सोनीचा. त्याचमध्ये जे क्वालिटी तुम्हाला भेटणार ती वेगळी क्वालिटी. आणि हा 8.4 मेगापिक्सल कॅमेरा आहे. ते आपल्याला जे क्वालिटी पाहिजे आपण ती क्वालिटीवर आपण इझिली रेकॉर्ड करू शकतो. म्हणजे जे आपल्याला हेडेक होती की आपण कोणता कॅमेरा घ्यायचा आणि एकच ऑफलाईन ऑनलाईन दोघांमध्ये एक प्रॉपरली घेऊन आणि जे आपले आहे ॲट अ टाईम लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी पण आणि रेकॉर्डिंगसाठी पण आपण कसा वापर करू शकतो. तर ह्याच कॅमेऱ्यामध्ये आपण जेव्हा ऑनलाईन आपण स्ट्रीमिंग करतात त्या टाईमावर आपण रेकॉर्डिंग पण करू शकतो with the help of OBS software. त्याचमध्ये ऑप्शन असतं, ते आपण डायरेक्टली रेकॉर्ड पण करू शकतो. काही स्टोरेजचा हेडेक नाही, because याचमध्ये जे आपले डेटा स्टोरेज होणार आहे ते कुठे होणार आहे आपले सगळे या सिस्टममध्ये, जिथे आपण हा पाहतात. म्हणजे या सिस्टममध्ये आपण इथे पाहतात हा OBS आहे जे आपले या टाईमला रनिंग आहे आणि हे जे सर्व्हर आहे जे कनेक्टेड आहे तिथे डायरेक्टली सर्व्हरला. म्हणजे आपण एक प्रॉपरली जे डेटा वगैरे आहे ते सगळे आपले सेफ राहतील आपले सर्व्हरमध्ये. मला म्हणजे आपल्याला काही हेडेक करायची गरज नाही. जर आपल्या कॅमेऱ्याला काही इश्यूज वगैरे झाला पण तर आपला डेटा पूर्णपणे सेफ राहतील. आणि जे सर्व्हिस सपोर्ट आहे त्यामध्ये 3 इयर्सची ऑन साईट सर्व्हिस तुम्हाला भेटून जातं. आणखी तुम्हाला कुठे जायचं गरज नाही. जर आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, कुठे पण असू शकता तुम्ही आपले पूर्ण भारतामध्ये, जर आपल्याला रिक्वायरमेंट आहे तर आपले स्मार्ट इन्फो विजन्सी पूर्ण अख्ख्यात इंडियामध्ये आपली पूर्ण ब्रांचेस आहे. जिथे आपले लोकेशन असेल तिथे आपण जाऊन स्वतः पण डेमो घेऊ शकता आणि डेमोमध्ये तुम्ही स्वतः रेकॉर्ड करून पण आपण पाहू शकता की आपल्याला क्वालिटी काय भेटतं आणि ते मोबाईलमध्ये पण घेऊन आपण डायरेक्टली चेक करू शकता. ते हे जे डाऊट होता I think clear झाला असेल की आपल्याला जर प्लॅन करायचा असेल की कॅमेरा कोणता घ्यायचा आहे, ते आपण कोणता कॅमेरा घ्यायचा असेल हे डाऊट हा कॅमेरा पाहून तुम्हाला क्लिअर झाला असेल. म्हणजे हा आहे बेंचमार्कचा 4K PTZ कॅमेरा, आणखी हा आहे बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड. जसं की मी आहे महाराष्ट्रामध्ये, आपली जे ब्रांच आहे पुण्यात महाराष्ट्रामध्ये आहे, हा आपला एक्सपिरियन्स सेंटर आहे.
जिथे आपण येऊन आपले जे डाऊट आहे ते सगळे आपण इझिली क्लिअर करू शकतो. म्हणजे बघा, ते आपण प्रॉपर वेमध्ये कॅमेरेचा वापर करू शकतो. म्हणजे मी सिंगल आहे इथे, आपण आता मी एकटाच आपण प्रॉपर एकदाच मी डायरेक्टली इथे रेकॉर्डिंग करत आहात. म्हणजे याच कॅमेरामध्ये आपण प्रॉपर अँगल वाईज चेंज करून आपण एक रेकॉर्ड करू शकतो आणि क्वालिटी पण आपल्याला बेस्ट क्वालिटी आपल्याला भेटून जातो. हे जे आहे आपण एक प्रॉपर वेमध्ये यूज करू शकतो. जी कॅमेऱ्याची क्वालिटी आहे ते पण एक वेगळी क्वालिटी भेटतात तुम्हाला, 4Kपर्यंत आपण इझी जाऊ शकतो. जर या कॅमेराबद्दल काही इन्क्वायरी असेल, काही डाऊट असेल, आपण कमेंट करू शकता. जर आपल्याला रिक्वायरमेंट आहे तर आपण इथे येऊन स्वतः पण व्हिजिट करू शकता. आमच्या कोणत्याही ब्रांचमध्ये जाऊन आपण व्हिजिट करू शकता, डेमो घेऊ शकता तुम्ही. I think हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी असाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी घेऊन परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार तुम्हाला. त्यापर्यंत हा काही डाऊट असेल आपण कमेंट करा किंवा व्हिजिट करायचा असेल कॉल करून आपल्या सर्व्हिस सेंटरमध्ये किंवा आपल्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये आपण येऊ शकता. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.